ते कोण ते कोण त्यांनी त्यांचं वक्तव्य केलं, त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं आहे.
आणि दादा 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 आणखी.
जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे. आम्हाला ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सतराच जागा मिळाल्या, एकतीस जागा मिळाल्या नाही, त्यावेळेस आम्ही रडत बसलो नाही. आमची एक जागा आली, आम्ही काय करायचं. अरे तुम्हाला तुमच्या मुलाला निवडून आणता येत नाही आणि तुम्ही आम्हाला गप्पा मारता.
राज ठाकरेंना स्वतःच्या मुलाला निवडून आणता आलं नाही असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय, काय प्रतिक्रिया?
मी खूप लहान आहे त्यांना प्रतिक्रिया देण्यासाठी, तर मला वाटतं राजसाहेबच देतील त्याच्यामुळे. पण निवडणुकीत मी एवढं सांगेन की हरलो असेन तरी खचलो नाही आहे, खूप शिकलो या निवडणुकीत. त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा मला फरक पडत नाही. माझ्या पहिल्या निवडणुकीत नाही तर माझ्या शेवटच्या निवडणुकीत तुम्ही मला जज करा असं माझी इच्छा आहे.
बरोबर. एकूण सर, एकूण बघितलं तर.
ई व्ही एमवर आपण कितीही टाकलं तरी मी शेवटी एक गेले एक दोन दीड महिना आत्मपरीक्षण करत होतो. जेव्हा ही सत्ता कारण आपण स्थापन होत नव्हती, किती मंत्रिपदं कोणाला मिळणार माहीत नव्हतं, तोपर्यंत मी जरा एक आत्मपरीक्षण केलं तर मला असं कळलं की आमच्या पण काही चुका झाल्यात. त्याच्यामुळे मला वाटतं की काही बदल होणं आवश्यक आहे आणि ते मी जो अहवाल आहे तो साहेबांपर्यंत पोहोचेल.